ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबान की जय. सच्चिदानंद रामदास बाबान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. जय हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, तुळसीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले दळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळसीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. असा जो पांडुरंग परमात्मा आहे, गेली 28 युग झाले विटेवर उभा आहे. पुंडलिक परमात्म्याने जी वीट भिरकावली होती त्याच्यावर देव अजूनही उभा आहे. सुंदर ज्याचं ध्यान आहे आपल्या भक्तांसाठी, संतांसाठी, नास्तिक लोकांसाठी नाहीये, पण आपल्यासाठी तो देव आहे. आपण ज्याला भेटायसाठी आळंदी ते पंढरपूर चालत आलेलो आहोत, मजल दर मजल करत, मुक्काम करत करत, दिवे घाटात आनंद घेत, जेजुरीत आनंद घेत, भंडारा उधळून खूप असा आनंद करत करत आपण इथपर्यंत आलो आहोत. ते कशासाठी? त्या पंढरीश परमात्माला भेटण्यासाठी. त्या पंढरीश परमात्म्याचं वर्णन तुकाराम महाराज असं करतात, ज्याचं सुंदर असं ध्यान आहे, जो इतका सुंदर आहे, ज्याने आपले हात कमरेवर ठेवलेले आहेत, कारण ज्याने आपले हात कमरेवर ठेवलेले आहेत, आपल्या कानामध्ये माशांच्या आकाराची कुंडले घातलेली आहेत, गळ्यामध्ये कौस्तुभमणी परिधान केलेले आहे, तुळशीची माळ ज्याने आपल्या गळ्यात परिधान केलेली आहे, असा तो विटेवर उभा असलेला पांडुरंग परमात्मा आपल्या भक्तांसाठी सदैव पाठीशी उभा आहे. आपल्या सर्व भक्तांचे माहेर हे पंढरी आहे, म्हणूनच माझे माहेर पंढरी असं संत एकनाथ महाराज असे म्हणतात, तर आपण दरवर्षीप्रमाणे या वारीला येतो. कशासाठी येतो? तर आनंद भेटण्यासाठी, सुख भेटण्यासाठी. सुख कुठं आहे? हे सुख देवाजवळ आहे. आणि ते सुख जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. ते नामचिंतन करण्यासाठी आपण सद्गुरूकडे गेलो पाहिजे. सद्गुरूकडे गेल्यावर सद्गुरू आपल्याला जे नाम देतील आणि सुंदर अशी तुळशीची माळ आपण जेव्हा गळ्यात परिधान करू तेव्हा आपल्याला हे सर्व कळणार आहे. रामकृष्ण हरी. धन्यवाद.